पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय जवानांनी सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तानकडून सातत्याने शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाला भारतीय जवानही चोख प्रत्युत्तर देत आहेत. या प्रत्युत्तरात आत्तापर्यंत पाकिस्तानी rangers च्या 15 सैनिकांना ठार मारण्यात भारतीय जवान यशस्वी झाले असल्याचं BSFचे म्हणजे सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक के. के. शर्मा यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. या काळामध्ये भारतामध्ये घुसू पाहणाऱ्या 10 दहशतवाद्यांना रोखण्यात आलं असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सर्जिकल स्ट्राईकनंतर भारतानं ऑपरेशन रुस्तम सुरू केलं असल्याचंही के. के. शर्मा यांनी स्पष्ट केले. भारतामध्ये होणारी दहशतवाद्यांची घुसखोरी हा फक्त नियंत्रण रेषेपुरता मर्यादित विषय नाही, तर हा सुरक्षा दलांच्या इंटेलिजन्स संदर्भातला सुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि त्या दृष्टीनेही BSFकडून वेगवेगळ्या स्तरावर प्रयत्न करण्यात येत असल्याचं के. के. शर्मा यांनी स्पष्ट केले.